तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola जिल्ह्यातील हिवरखेड येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती ट्रस्टीतर्फे लोकसहभागातून दिनांक पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी संत ज्ञानेश्वर महाराज यांचा सातशे पन्नास वर्षांपूर्वी म्हणजेच पंधरा ऑगस्ट बाराशे पंच्याहत्तरला रात्री बारा वाजता जन्म झाला. तर आजच कृष्ण जन्माष्टमी सुद्धा आहे. तर आजच्याच दिवशी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला रात्री बारालाच भारत स्वतंत्र झाला. हा दुग्ध शर्करा योग असून महाराष्ट्र शासनाकडून सर्व शाळांमध्ये चौदा ऑगस्टला पसायदान म्हणण्याचे पत्रक सुद्धा काढले होते. सनातन धर्माची परंपरा जोपासण्याचे कार्य संत मतातून त्यांचे कार्याच्या ज्ञानाची महती जोपासण्याच्या कार्याचे जनार्दन महिला मंडळींकडून आपल्या पाल्याप्रती व्हावे असे ज्ञानेश आश्रमवारीचे ज्ञानेश्वरी मर्मज्ञ ज्ञानेश्वर वाघ महाराज यांनी पांडुरंग कृपा मंगल कार्यालयात आयोजित सेवानिवृत्त पोलीस अंमलदार महादेव नेवारे, अनिता नेवारे तसेच हिवरेताई व पुंडलिक हिवरे यांचा सपत्नीक सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी समितीचे ट्रस्टी सत्तूभाई गिर्रे, आनंद बोहरा, परसराम राऊत, रवी दवे, प्रकाश बोंबटकार, शंकरराव देशमुख यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याशिवाय कार्यक्रमात मंचकावर पोलीस पाटील प्रकाश गावंडे, श्यामशील भोपळे, प्रवीण येऊल, बाळासाहेब नेरकर हे उपस्थित होते. यानंतर महाराजांच्या हस्ते व मान्यवरांकडून हिवरखेडच्या रामदेव बाबा आसरा माता, संतोषी माता, चंडिका माता, दुर्गा माता, गायत्री महिला भजनी मंडळ, राजबुवा महिला भजनी मंडळास लोकसहभागातून विठ्ठल मंदिर ट्रस्टीकडून टाळ वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे संचालन हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज भालतिलक यांनी केले. यानंतर आझादी का अमृत महोत्सव तथा जन्मोत्सवानिमित्त ज्ञानेश्वराचे पालखी तथा सजवलेल्या ट्रॅक्टरवर निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई झालेला बालक तथा यांची दिंडी भव्य दिंडी पताकासह पालखीची विठ्ठल मंदिराचे वारकरी संप्रदाय गावातील सर्व महिला भजनी मंडळाच्या सहकार्याने सुनील महाराज नाठे, सोनाजी माहोकार, शंकर चव्हाण घावट, कृष्णा सदाफळे महाराज यांचे सहयोगाने टाळ मृदंगाच्या गजरात विठ्ठल मंदिरकडून मिरवणूक काढण्यात आली. M C N news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.
आणि आजचा दिवस अत्यंत महत्वाचा आहे. आज त्रिवेणी संगम निमित्ताने यावर भूतलावर जन्माला आलेल्या अखिल मानव मात्राला दिलेले जे आश्वासन आहे, त्या आश्वासनाची पूर्ती करण्याकरता भगवान पती श्रावण मध्ये अष्टमी रोहिणी नक्षत्र बुधवार दिवस अष्टमी तिथीला भगवान अवतीर्ण झाले. त्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने अर्जुनाला जेने गीता उपदेशली तेहे विटेवरी माऊली आणि तोची अवतार धरी अलंकापुरी ज्ञानाबाई सुंदरी तारावया.
या प्रमाणाचा जर विचार केला तर कृष्ण अवताराचा उपसंहार आणि विठ्ठल अवताराचा उपक्रम करत असताना आजच्या स्थितीला भगवान श्रीकृष्ण विठ्ठल रूपाने पंढरपुरामध्ये परिणत झाले. ती तिथी सुद्धा धर्मशास्त्राच्या मान्यतेनुसार आजचीच आहे. आणि त्याच्यानंतर जी गीता सांगितली, परंतु ती गीता सर्वसामान्यांना कळेनाशी झाली. ती गीता पुन्हा जगाला कळावी याच्याकरता तोच पांडुरंग परमात्मा ज्ञानोबारायाच्या रूपाने आजच्याच तिथीला श्रावण वद्य अष्टमीला रोहिणी नक्षत्रावर रात्री बारा वाजता आळंदी नावाच्या क्षेत्रामध्ये ज्ञानोबारायाचं अवतरण झालं. आणि आज आमच्या देशाचा स्वातंत्र्य दिन, माझ्या माहितीप्रमाणे हे तिन्ही भगवान श्रीकृष्ण परमात्मा आजच्या स्थितीला या अवनीतलावर प्रगट झाला. संसाराच्या बंधनामध्ये बंदिस्त असलेले संसारासक्त जीवांना मुक्ती मार्गाकडे अग्रेसर करणारे भगवान श्री ज्ञानोबाराय आजच्या स्थितीला अवतीर्ण झाले. आणि विशेष म्हणजे हे दोघंही रात्री बारा वाजता, आणि जो दिवस आम्ही आज साजरा करतो ते स्वातंत्र्य सुद्धा रात्री बारालाच प्राप्त झालं होतं आपल्याला. म्हणजे खऱ्या अर्थाने राम अवतार आणि कृष्ण अवताराचा विचार करत असताना मी हे चिंतन नेहमी सांगत असतो की लोक आम्हाला प्रश्न विचारतात, रात्री बाराला भगवान श्रीकृष्ण, भगवान रामचंद्र दिवसा बाराला यांना बाराच का आवडतात? त्यांचे बारा वाजवायचे होते आणि म्हणून त्यांनी बाराचाच वेळ अशा पद्धतीचा घेतला आणि मग हा त्रिवेणी संगम या ठिकाणी घडून आला. भगवान श्री ज्ञानोबारायांचा जर विचार केला तर सप्तशतोत्तर सुवर्ण महोत्सवी अवतीर्णोत्सवाचा आजचा दिवस आहे. तब्बल साडेसातशे वर्षापूर्वी आजच्या स्थितीला भगवान श्री ज्ञानोबा या ठिकाणी अवतीर्ण झाले आणि ते तिथी श्रावणमध्ये अष्टमी होती, नवल नाही, तारीख सुद्धा पंधरा ऑगस्ट बाराशे पंच्याहत्तर होती. म्हणजे तारीख आणि तिथी या दोन्ही गोष्टींचा मेळ सुद्धा आजच्या तिथीला भरून आलेला आहे. आणि या पवित्र पर्व काळावर विठ्ठल रुक्मिणी संस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी महिला भजनी मंडळाच्या संपूर्ण कार्यकर्त्यांना टाळ याचं वाटप या ठिकाणी होते आहे. ही आनंदाची बाब आहे. हाती टाळ दिंडी मुखे नाम गाणे गजर होतो बहु मोठ्याने, नाही निवडली थोर लहाने नका निजू भेटीच्या भेटी का.